Akola शहरातील गुंटेवारी लेआउटचे काम लवकरच सुरू होणार, मनपा आयुक्तांचा विश्वास. Akola MIM शाखेच्या वतीने एक शिष्टमंडळाने Akola महानगरपालिका आयुक्तांची भेट घेतली आणि शहरातील गुंटेवारी प्लॉट्सचे लेआउट सुरू करा अशी शिष्टमंडळाने आयुक्तांना मागणी केली होती. मात्र दिनांक 31 मार्च 2025 नंतर ही प्रक्रिया थांबवण्यात आली होती. तर काही नागरिकांची आर्थिक अडचण असल्यामुळे त्यांना लेआउट करून घेणे शक्य झाले नाही. दरम्यान सकारात्मक प्रतिसाद देत महानगरपालिका आयुक्तांनी आश्वासन दिले. या दरम्यान लेआउटची प्रक्रिया लवकरच पुन्हा सुरू केली जाईल आणि ही प्रक्रिया प्रारंभी केवळ 10 दिवसांसाठी सुरू ठेवली जाईल. ज्यांच्या प्लॉट्सचे किंवा घराचे लेआउट झालेले नाही त्यांनी या कालावधीत आपली प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी असे आवाहन मनपा आयुक्तांनी केले आहे. यावेळी MIM शहर शाखेचे कार्यकर्ते आसिफ अहमद खान यांनी आयुक्तांना विश्वास दिला. या 10 दिवसात किमान 100 घरांचे लेआउट करून दाखवू असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी अजिंक्य भारत डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.